एका शांत, सुंदर गावात सकाळच्या थंड वाऱ्यात शेतातील पिकं डोलत होती. पक्ष्यांचा गोड किलबिलाट आणि दूरवर घंटानाद ऐकू येत होता. गावाच्या कडेला मातीचा रस्ता, बाजूला हिरवीगार झाड. त्या रस्त्यावरून स्वामी समर्थ महाराज चालत येत होते. अंगावर भगवा वस्त्र, चेहऱ्यावर तेज आणि मायेचं स्मित. त्यांच्या येण्याने गावभर एक अद्भुत शांतता आणि भक्तीची भावना पसरली. रस्त्याच्या कडेला एका वडाच्या झाडाखाली एक गरीब शेतकरी बसला होता. चेहऱ्यावर काळजीचे सावट, हातात तुटलेली शेतीची अवजारे. घरची अवस्था बिकट, पिकं करपलेली, मनात निराशा. स्वामी समर्थ त्याच्याजवळ थांबले. डोळ्यात प्रेम आणि करुणा. त्यांनी शेतक्याच्या डोळ्यात खोलवर पाहिलं. शांतपणे, मायेने त्यांनी त्याच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला. क्षणातच शेतक्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. मनातील ओझ जणू नाहीसं झालं. हृदयात आशेचा किरण जागा झाला. काही महिन्यांतच त्याच्या शेतात भरघोस पिकं आली. घरात समाधान, आनंद आणि भरभराट परत आली. कुटुंबाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. संध्याकाळच्या सुवर्णकिरणात सूर्य मावळत असताना स्वामी समर्थ शांतपणे गावातून निघून गेले. मागे फक्त त्यांचा सुगंध, शांतता आणि एक संदेश राहिला. जेथे भक्त तेथे स्वामी. स्वामींच्या कृपेच्या गोष्टी ऐकायला सबस्क्राईब करा.